जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी yawal शहरातील भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी देखील बेमुदत संपावर गेले आहे. या कर्मचाऱ्यांनी एकत्र येत कार्यालयाच्या बाहेर घोषणा दिल्या. yawal येथे भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालय आहे. या कार्यालयातील कर्मचारी जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी संपावर गेले आहे. गुरुवारी त्यांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयाच्या बाहेर घोषणा दिल्या आणि जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी आपण बेमुदत संपावर जात असल्याचे त्यांनी कळवले. या संपात कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन कार्यालयाच्या बाहेर थांबून ठिय्या देत या ठिकाणी घोषणाबाजी केली. या प्रसंगी किशोर भारंबे, अशोक जामकर, जितेंद्र याज्ञिक, राजेश लोहार, कैलाश इंगोले, हैदर तळवी, जमशेर तळवी, अतुल राणे, न्याजुद्दीन तळवी सह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
एकच मिशन, एकच मिशन, कोण म्हणते देत नाही?
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
कर्मचारी संघटनेचा कर्मचारी संघटनेचा
विजय असो. विजय असो.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.